शिवाय नमस्तुभ्यं हर हर महादेव. नमस्कार मैत्रिणींनो, भगवान शिवस्वरूप सत्यम शिवम सुंदरम हे जिथे जिथे एकवटलेले आहे तिथे तिथे असे शिवमहापुराण कथा आणि त्या कथेतील काही उपाय आज आपण आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मैत्रिणींनो, भगवान शिवशंकरांचे काही तुम्हाला माहीत नसलेले उपाय आणि शिवपूजनाचे नियम आज आपण आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. सगळ्यात पहिले महादेवाला प्रसन्न करण्यासाठी आहे ती म्हणजे श्रद्धा आणि विश्वास. सर्व पुराणामध्ये एकच सांगितलेले आहे की भगवान शिवाला प्रसन्न करण्यासाठी आपल्यापाशी काहीही नसले तरी चालेल, पण श्रद्धा आणि विश्वास आपल्यापाशी जरूर असावा. श्रद्धेने सर्व काम परिपूर्ण होतात. तुळशीदास स्वतः म्हणतात की भगवान महादेव विश्वास आहेत आणि माता पार्वती श्रद्धा आहेत. ज्याच्या जीवनामध्ये श्रद्धा आणि विश्वास आहे तिथे सर्व कार्याची सिद्धता होते. हा विचार करून पूजा करू नये की भगवान शिव आपल्याला कधी देतील, जेव्हाही देतील सदैव चांगलेच देतील. भगवान शिवाच्या दरवाजामध्ये देर असतो परंतु अंधार हा कधीच नसतो. त्यामुळे विश्वास महादेवावर करा. स्वतः शिवपुराणामध्ये भगवान महादेव सांगतात की जो भक्त मला श्रद्धेने भजतो मी त्याच्या वशीभूत होतो. त्यामुळे कधीही भगवान शिवाची सेवा करताना भगवान महादेवाला प्रसन्न करण्यासाठी श्रद्धा आणि विश्वास हा अतिशय महत्त्वाचा आहे. चला तर मग आज आपण काही नियम आणि उपाय बघूयात. नंबर 1, एखाद्या महत्त्वाच्या कामासाठी जात असताना भगवान भोलेबाबांचे नाव घेऊन श्री शिवाय नमस्तुभ्यम किंवा ओम नमः शिवाय म्हणून जावे. जर एखाद्या व्यक्तीचं काम होत नसेल, खूप दिवसापासून प्रयत्न करत आहात तरी ते काम होतच नाही, तर महादेवाचा उलट जप चालू करावा. नमः शिवाय ओम नमः शिवाय ओम. बघा तुमचे काम नक्की पूर्ण होईल. 2, आपल्याला लक्ष्मी प्राप्त होत नसेल तर तुम्ही खूप मेहनत करता, ही लक्ष्मी येत नसेल तर बेलाच्या झाडाचे फळ वाळवून त्यातील गर काढून त्या गराला वाळवावे. त्यानंतर त्याचा भस्म करावा. त्या भस्माला चांगलं बारीक करून गाळून घ्यावे. जेव्हा आपण महादेव मंदिरात पूजा करण्यासाठी जात असाल तेव्हा कोणत्याही 5 प्रदोष किंवा सोमवारी महादेवाचा हा भस्म लावून पूजा करावी. 3, तिसरा उपाय भगवान महादेवाला प्रसन्न करण्यासाठी सगळ्यात सोपा म्हणजे पार्थिव शिवलिंगाचे पूजन करणे. अर्थात आपल्या घरामध्ये पार्थिव शिवलिंग बनवून भगवान महादेवाची पूजा करणे. सगळ्यांनाच माहीत आहे की पार्थिव शिवलिंगाचे किती मोठे महत्त्व आहे. जो भक्त पार्थिव शिवलिंगाची पूजा करतो आपल्या घरात, आपल्या जीवनामध्ये तो यशवान, धनवान, गुणवान पुत्रवान, यशस्वीवान सगळे सुख त्याच्या जीवनामध्ये प्राप्त होतात. त्यामुळे आपण पार्थिव शिवलिंगाची पूजन करावे. श्रावणात करावे, कार्तिकमध्ये करावे, माघ महिन्यामध्ये करावे, प्रत्येक सोमवारी करावे. जेव्हाही आपल्याला भगवान महादेवाचे आशीर्वाद मिळतील आपल्या घरात पार्थिव शिवलिंगाचे पूजन जरूर करावे. कारण शिवपुराणात लिहिलेले आहे की पार्थिव शिवलिंगाच्या अनुष्ठानाने केलेले सर्व सिद्धी स्वतः प्राप्त होतात. त्यामुळे आपल्या घरामध्ये पार्थिव शिवलिंगाची पूजा करावी. आपण जर नित्य भगवान महादेवाच्या पार्थिव शिवलिंगाची पूजा केली तर त्याचे काय विधान आहे? एक पार्थिव शिवलिंग आपल्या घरात बनवावे, त्याची पूजा करावी, सर्व पूजा करावी. सूर्यास्ताचे पहिले ते शिवलिंग जलविसर्जित करावे किंवा एखाद्या पवित्र स्थानावर विसर्जन करावे. पार्थिव शिवलिंगाची पूजा स्त्री पुरुष सर्व करू शकतात. 4. जर तुम्हाला भगवान शिवांनी तुमच्या जीवनातील सर्व दुःख आणि संकटे लवकर दूर करायचे असतील तर सोमवारी भगवान शिवाची विशेष पूजा करायला विसरू नका. सोमवारी शक्तिपूजनासह भगवान शंकराला गंगाजल आणि गाईचे दूध श्रद्धेने आणि विश्वासाने अर्पण करावे. असे मानले जाते की शिवाला दूध आणि गंगाजलाने अभिषेक केल्याने साधकाच्या जीवनातील सर्व दोष दूर होतात आणि त्याला शक्ती सह शिवाची कृपा प्राप्त होते. ज्या घरामध्ये दररोज महादेवांची पूजा होते तिथे सदैव सर्व देवी देवतांची कृपा आणि सुख समृद्धी राहते. 5. ज्या घरात संकटे आहेत त्यांनी कालभैरवा अष्टक नेहमी म्हटले पाहिजे. नाहीतर काय करावे की एक गौरी घ्या, म्हणजे शेणाची गौरी, आणि त्याच्यावर फक्त 5 चमचे तूप टाकायचे आहे. जर गौरी मिळत नसेल तर आंब्याचे लाकूड घेऊन ते लाकूड बारीक करून एक छोटेसे तांब्याचे कुंड घेऊन त्या कुंडात <clears throat> आंब्याचे 2-3 काड्या टाकून आणि गौरी टाका आणि फक्त 5 वेळेस 5 चमचे तूप टाकावे. तुम्हाला जे म्हणता येत असेल ते म्हणा. आपल्या घरामध्ये जर असा यज्ञ झाला तर समजायचे आपल्या हातून 5 चमचे जरी तूप पडले तर आपल्या घरातील सर्व संकट भगवान शिवशंकराच्या आशीर्वादाने दूर झाले. 6. महादेवाच्या मंदिरात जोपर्यंत आपण कालभैरवाचे स्मरण करत नाही तोपर्यंत महादेव प्रसन्न होत नाहीत. म्हणून मंदिरामध्ये जाताना कालभैरवाय नमः म्हणून प्रवेश करावा. कालभैरवाचे स्मरण केल्यावर सर्व संकटाचे निवारण होते आणि सांगतात की महादेव, मी या ठिकाणचा कोतवाल आहे, मला विचारलं आता तुम्ही उठा. कोण सांगतो तर कोतवाल. म्हणून काशीला जरी गेले जे लोक फक्त विश्वनाथाचे दर्शन घेऊन घरी येतात आणि त्या ठिकाणचे कालभैरवाचे दर्शन घेत नाहीत तर त्याला काशीचे पुण्य लागत नाही. म्हणून काशीला जर गेले तर पहिले कालभैरवाचे आणि नंतर विश्वनाथाचे दर्शन घ्यावे. 7. आपल्या घरामध्ये काही लोक झाडू कसा ठेवतात तर आडवा ठेवतात. तर झाडू कसा ठेवला पाहिजे तर कोपऱ्यामध्ये उभा ठेवला पाहिजे. झाडू आडवा ठेवला म्हणजे तो झोपलेल्या अवस्थेत असतो. झाडू झोपला म्हणजे प्रारब्ध झोपले. झाडू उभा केला म्हणजे जे काही घरामध्ये वाईट ऊर्जा आहे ती निघून जाते. समजा प्लास्टिकच्या ग्लासमध्ये, त्या ग्लासमध्ये पाणी घेऊन ईशान्य कोपऱ्यामध्ये ठेवून त्यात साबूत असे मीठ सोमवारच्या दिवशी टाकले आणि ते मीठ आणि पाणी हलवायचे नाही आणि ते सकाळी उचलून एखाद्या झाडाला टाकून द्यायचे. तुमच्या घरातील वाईट शक्ती त्या मिठापासूनच निघून जाईल. या गोष्टी आपल्याला माहीत असल्या पाहिजेत. 8. महादेवाला जर आपण गेलो तर आपण प्रथम घंट्याला हात लावतो. तो ब्रह्मनाद आहे. तो नाद आपल्या संसाराचे सर्व दुःख हरण करतो. म्हणून जो वाजवायचा आहे, देव आज मी तुझ्या दारात आलो आहे, या ब्रह्मनादांनी माझ्या डोक्यातील सगळे सांसारिक विचार बाजूला ठेव आणि आध्यात्मिक विचाराचा प्रवेश कर म्हणून तो घंटा वाजवायचा असतो आणि 5-10 सेकंद त्या घंट्याखाली उभे राहायचे असते. 9. भगवान शिवशंकरांना रव्याचे पदार्थ जास्त आवडतात. त्यामध्ये खीर आणि पुरी कमीत कमी सोमवारच्या दिवशी संध्याकाळी तरी महादेवाला खीरपुरी नैवेद्य म्हणून दाखवावी आणि महादेवाला त्या खीरपुरीचा नैवेद्य अवश्य द्यावा. ही जर आपण बेलाच्या झाडाला फक्त खिरीचा प्रसाद दाखवला तर आपल्या घरात खूप आनंद येतो. फक्त दाखवून बघा, आपल्या घरातील लेकरांना सुख समाधान आनंद प्राप्त होतो. 10. शिवालयामध्ये जाणाऱ्या भक्ताने पहिली चूक ही करू नये की जेव्हा आपण घरातून शिवालयामध्ये जातो, घरातून जेव्हा आपण आपले पाय शिवालयाच्या दिशेने नेता तेव्हा रस्त्याने कोणी भेटले तर कोणाची निंदा करू नये. हर हर महादेव बोलावे, प्रणाम करावे, पण आपल्या मार्गात थांबू नये. आपण सगळ्यात मोठी चूक करतो की आपण घरातून जलपात्र जल घेऊन शिवालयामध्ये निघतो तर मार्गामध्ये कोणी ना कोणी ओळखीचा व्यक्ती भेटतो तर ठीक आहे, हर हर महादेव बोलावे, पण आपण त्याच्यासोबत गप्पा मारत बसतो आणि त्यात 15-20 मिनिट जातात. आपण निघालो होतो शिवाच्या दर्शनासाठी, आपली चित्त प्रवृत्ती शिवदर्शनासाठी असायला पाहिजे, पण आपल्याला रस्त्यात एखादा व्यक्ती मिळाला की आपण त्याच्यासोबतच गप्पा मारत बसतो. आपली ते शिवपूजन खंडित होते, कारण आपण घरातून निघत्या वेळेस आपल्या मनात शिवालयात जाण्याचे प्रेम, भक्ती, एकाग्रता होती ती खंडित होते. भगवान शिवाच्या भक्तीमध्ये निरंतरता असायला पाहिजे. आपण पहिली चूक आपल्यालाही करायची नाही की आपण घरातून जल घेऊन शिवालयात निघालो आहे तर मार्ग आपल्या रस्त्यामध्ये कोणासोबतही व्यर्थ बोलत बसू नये. हर हर महादेव बोलून पुढे निघून जावे. ज्या कामासाठी आपण निघालो आहोत पहिले ते काम पूर्ण करावे. ही पहिली चूक आपल्याकडून होऊन जाते. जेव्हा आपण शिवालयाकडे निघतो तर सर्व प्रकृती आपले जय जय कार्य करत ते. त्या पंचतत्वाच्या जवळ आपण जात असतो, त्या शिवाच्या जवळ आपण जात असतो. आपण कोण असतो? शिवाची पूजा करणारे. ते आपल्याकडून करून घेत असतात. आपणही करणारे नाही, करणारे तर महादेव आहेत. आपण भाग्यशाली आहोत की आपले चरण घरातून शिवालयाकडे पूजनासाठी जात आहेत. तर आपल्याला पहिले सुखी करायचे नाही की आपण पहिली चूक करायची नाही की आपण घरातून शिवालयाकडे निघालो आहोत आणि आपण कोणासोबतही व्यर्थ बोलत बसायचे नाही. मात्र शिव ही आपल्या केंद्रबिंदूमध्ये असायला पाहिजे. 12. शिवपुराणात असे म्हटले आहे की आपण शिवालयात गेल्यानंतरही एक चूक अजिबात करू नये. जेव्हा आपण भगवान शिवावर जल अर्पण करत असतो त्यावेळेस काहीही बोलू नये. म्हणून धारण करावे किंवा मंत्र मौन धारण करावे किंवा मंत्र केवळ मनातच म्हणावा. जेव्हा आपण जल अर्पण करत आहोत मनामध्ये श्री शिवाय नमस्तुभ्यम जप करावे किंवा ओम नमः शिवाय रुद्राय मनात स्मरण करावे. अग्निपुराणात लिहिले आहे की जो पूजा करताना बोलतो त्याचे पूजन करणे नाही करण्याच्या बरोबर असते. आपण पाहिले असेल की काही लोक शिवलिंगावर जल अर्पण करत आहेत आणि शेजारी मैत्रीण, ओळखीची व्यक्ती भेटली की लगेच बोलायला लागतो. आपण ज्याच्यासोबत बोलायला आले आहोत त्या भोले बाबासोबत बोलावे. आपली चित्तवृत्ती शिवावर समर्पित करावे. आपले मन एकाग्र चित्त नसेल पूजामध्ये जल अर्पण करून काय अर्थ आहे? जलासोबत आपल्या हृदयाला सुद्धा शिवावर अर्पण करावे. जलासोबत आपल्या भावनांनाही अर्पण करावे असे म्हणतात. पूजा करताना जितके शांत राहून पूजा कराल तेवढे फळ आपल्याला मिळते. आपण जेव्हा शिवावर जल अर्पण करतो, शिवाचा शृंगार करतो, तर आपण शिवाचे होऊन हे सर्व करावे या भावनेने जल अर्पण करावे. मी शिवाचा आहे, शिव माझेच आहेत. आपण शिवपूजा करते वेळेस कोणासोबतही बोलू नये. तुम्ही शिवभक्त असाल तर ही चूक चुकूनही कधी करू नका. <clears throat> 13. शिवपूजा करते वेळेस लोकांकडून मागायचे नाही की मी माचीस बॉक्स आणला नाही, मला देता का? ही एकदा चूक होऊ शकते, दोनदा होऊ शकते, पण दररोज कोणाकडून अशा वस्तू मागू नयेत. आपण दुसऱ्याकडून घेत असतो तेवढे पुण्य आपण त्याला देत आहोत. मागणी ही चुकीची नाही, पण कुठपर्यंत मागायचे? जिंदगीभर मागतच राहायचे का? दाता बनवूनही काहीतरी दाखवा. साधकाने शिवालयामध्ये जाऊन कोणाचीही वस्तू मागू नये, आपली वस्तू समर्पित करावी. शिवालयामध्ये मातीचा दिवा पंती ठेवलेली असते. आपण काय करतो, त्या दिव्यामध्ये आपली वात ठेवून लावतो. दुसऱ्याच्या दिव्यामध्ये कधीही आपण दिवा लावू नये. डायरेक्ट तसेच डायरेक्ट जमिनीवर दिवा लावू नये. दिव्याखाली थोडेसे तांदूळ किंवा फुलांच्या पाकळ्या ठेवाव्यात, कारण पृथ्वी माता दिव्याचे आपण सहन करत नाही. इतकी मोठी पृथ्वी माता आहे की मोठ्यातील मोठ्या पंतीला सहन करते, पर पूर्ण भार सहन करते, पण माता दिव्याचेच आपण पृथ्वीला प्रभावित करतो. त्यामुळे हे नियम करावे की जेव्हाही आपण शिवालयामध्ये दीपदान करता दिव्याच्या खाली सगळ्यात पहिले तांदूळ किंवा फुलांच्या पाकळ्या ठेवाव्यात आणि त्यावरती नंतर दिवा प्रज्वलित करावा. शास्त्रात असे सांगतात की जो पृथ्वीवर डायरेक्ट दिवा प्रज्वलित करतो तो 7 जन्म पर्यंत आंधळा राहतो. त्यामुळे कधीही पृथ्वीवर डायरेक्ट दिवा ठेवून दीपदान करू नये. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ पूर्ण माहिती आवडली असेल तर आपल्या चॅनलला नक्की लाईक करून कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव टाईप करा. धन्यवाद.